भास्कर भावा,
झालं की आता किती करायचं?
इकडं पण लावलं काय तू? इकडं पण लावलं?
आणि मग तिकडं मेथी झाली, शापू झाली, धन आणि दुसरं काय आहे ते सांग.
इकडं शापून मेथी लावली का?
हा, शापू, मेथी, आता हे धन.
आता इथं कसा कुटाणा केला काय माहिती, त्याला तर माहीत बी नाही लावायचं आणि कसं लावायला लागलं काय माहिती.
येईल ते.
आता केलंय तर खरं.
आणि
हे खुरपलंय हा त्यांनी आधी खुरपून सगळं गवत काढलेलं त्यांनीच. आणि आता कुणाचं एक नाही दोन नाही बसला इथं लावत. आता काय लावायला लागलाय काय माहिती, बघूच. अयो इथं पण लावलंय काय?
मग तुडाव मत, तुडाव मत.
हेत ना तर मी आले की. तुझं काय ए दातीच क
दुसरं काय राहिलं बघ बरं अजून.
काय नाही, मामाला मदत करा.
शापू, मेथी आणि धन झाले आता. दुसरं काय राहिलं अजून?
तेवढंच होतं ना.
काय तर नाही, एवढंच उडत वय, अख्खं वयन मेथीत.
मेथी सगळी उडवली का? कुठं आहे मग?
हे काय <laughs> उगाच आपलं. ज्याला येत नाही त्याचा तमाशा बघायचा.
<laughs> म्हणजे नाही, ज्याला येत नाही आणि त्यांनी असं केल्यावर जरा वेगळं वाटतंय र.
हा, काय वेगळं वाटतं.
तुला तर सांगितलं पण नाही कोणी आणि माहीत पण नाही.
हा, सगळं केलंय, सगळं असतं, काय नसतं.
हा
हा, कशाला कोण शिकवते
शिकवलंय का तुला कोणी? मग किया काय कैसे तूने? आता एवढं संपूर्ण माने का क्या तू?
ते पुरा
आणि पोरगा आला की तुला सोबत?
ते काय करणार आहे? ते काहीतरी गोंधळ झाले ना, तो काय करणार? ते हा, ते आलाय अभ्यास करायला.
तू तसलं काय म्हणजे काय नाही ते मामाला विचारायचं इथलं इथं आहे का नाही?
नाही, थोडासा अभ्यास आहे आज, पण एकच प्रश्न आहे, लय मोठा आहे.
हा, मोठा आहे, त्याच्यामुळं तू इथं लाडीगुडी लावायला बस.
हां,
नाही, मला नुसतं ओ मामा,
नाही, नुसतंच. हा, ते जे नुसतं असतं ना, नुसतं किती तुझ्याजवळ आहे ना, पाच पकवान असू दे, पण नुसतं काय असतं माहिती आहे का?
ऐका की मामा,
लोणचं.
त्या नुसत्यासाठी सगळं जेवण राहिलेलं असतं.
नुसतं नुसतं हो का, असंच असतं. नुसत्यामुळंच आहे ना अर्धी कोर जास्त जाते नुसतं.
अग मामा,
अरे तुझ्याकडं पाची पकवान असलं आणि फक्त तू लोणच्याचं बोट चाटलं तर तू म्हणतो वा.
वा,
मग विचार कर, लोणच्याचं एक फोड त्या जेवणाला काय बनवून ते.
नुसतं त्यालाच नुसतं म्हणतात. काय नुसतं? ये हो गया भाई, अभी तीन प्रकार तो हो गया, मेथी, शापू.
अग मामा, एवढंच आहे,
ए अजून काहीतरी लावायचं होय.
एवढंच आहे हा मम्मी. आणि त्याच्या नुसते दोन रियागा खोडायच्या.
ए एवढस, एवढसच केवढं. बाप्पा मरतोय का काय मी?
काय
बाप्पा मरतोय का काय मी?
आता मराय काय झालं आता एवढं लावत बसला.
थकलोय रे, असं नाही ना बघ. बाप्पा मरतोय का काय मी?
<laughs> कुठं बघितलंय डायलॉग? तुझ्या थोडं सारखंच ऐकते रे, कुठं ऐकलाय?
असं काय नाही का, अजून काय रे, टेन्शन नाही.
टेन्शन म्हणलं क्या? पण तू कुणाला म्हणत असतो मी मरतो काय मी उगाच?
दादा चकुली तेवढं आणलं काय? कोणाला नसतं का ऐकायला? नाहीच ना.
तरी पण आपण म्हणतो हा.
तसंच बाप्पा मरतोय काय मी?
इथून नवीन काहीतरी स्टार्ट करायचं. काय काय राहिले अजून बघू दे.
आता काय आहे इसमें?
ये हो गया दो गो, तीन गो. आता हे चिंदीतलं काय आहे बघू दे बाई.
काय आहे रे त्यात? ती ढूंढ रहा है क्या तू?
अभी सोडेंगे.
खजाना है उसमें, खजाना, हिरे हिरे.
सोडेंगे तभी तो पता चलेगा. काय आहे बाबा हे? काय दिलं यात त्याने?
बघू, दाखव. हे पालक, पालक.
इतना पालक थोडी जमेगा.
थोडंच लाव ना.
लांब लांब लावायला.
नाही, असं गुच्छ जसं तू इथं इथं लावलं ना हे.
कुठं लावू? ती अलग अलग पाहिजे ती.
हा, मग इथं राहिले का? मग पालक आज नको लावू. ह्यात लाव की, इकडं आहे ती. इथं काय लावलं इथं?
इथं काहीच नाही लावलं. आत्ताच योग असं आलं, असं चाललंय आता.
का?
What is this?
काय?
पडली का मारले ते एवढं का? पडली ना?
मारलंय. तब्येत बरी नाही तुझी?
इकडे.
हा, ये इकडचं.
इकडं बा, इकडं बा.
हो.
नाही रे, इकडे.
आहे.
इकडे. काय झालं मला सांग ना. काय झालं इकडे?
बस.
खरंच पाहिलं काही काही. ह्याचे किती दोन दोन बीट आला.
नाही.
हं.
थोडं पाच सहा, पाच सहा.
अच्छा.
येईल तसं, येईल तसं.
दिदे, चल मला मदत करू लाग एवढी. तू फक्त हो का असे पाच सहा पाच सहा मोजून आहे ना मला बी द्यायचे. मी खड्डा करतो. सहा सहा बी, सहा सहा द्यायचे. ओके, एवढं.
तिची तब्येत बरी नाही ना.
काय झालं?
आल्या आल्या म्हणते मी लय आजारी पडले.
कशामुळं? त्याच्यात चालत आली.
हम्म.